एक मोठी बातमी अंबरनाथमधून. अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतून विद्युत वाहिन्या आणि इतर साहित्य चोरून नेणाऱ्या चोरट्यांना शिवाजीनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. एकूण 10 चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अंबरनाथमध्ये केईसी इंटरनॅशनल कंपनीच्या माध्यमातून टॉवर उभारण्याचं काम चालू आहे. याच ठिकाणावरून 27 मेला सराईत गुन्हेगार तौकीर जमालुद्दीन खान यांनी त्याच्या 9 साथीदारांसह तब्बल 29,64,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी शिताफीने तपास करून 10 चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे, सह पोलीस आयुक्त सुरेश वराडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास पार पडला असून गुन्हे शाखेचे तुकाराम पादीर, सह पोलीस निरीक्षक गणेश शेळके, पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख, पोलीस हवालदार सौंदाणे, पादीर, वाळवी, राजगे, शेख, डोंगरे, काकडे, पारधी, चत्तर यांच्या पथकाने ही कामगिरी केली. या प्रकरणातील पकडण्यात आलेल्या 10 आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. तर पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. अजय जोशी, Rajyamajha News, Ambernath.